Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, हरभऱ्याची भाजी आपण अशी वेगळ्या पद्धतीत तयार करणार आहोत. तुम्ही हरभऱ्याचं वरण पण बनवू शकता. हे पहा, वाळून घेतलेले आहे. किती मस्त आपली ही हरभऱ्याची भाजी आहे. याच्यामध्ये काड्या काहीसुद्धा नाही. हे आपली मुगाची डाळ, शेंगदाणे घेतलेले आहेत, हळदी पावडर घेतलेली आहे. आता कुकर घेऊ. कुकर घेतल्यानंतर हे हरभऱ्याची भाजी याच्यामध्ये टाकून घेऊत आपण. हरभऱ्याची भाजी टाकल्यानंतर आपण मुगाची डाळ ही धुवून घेऊता. हे पहा, आपण मुगाची डाळ ही धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकून घेऊ सर्व. शेंगदाणे टाकून घेऊ, हळदी पावडर, पाणी टाकू. मुगाची डाळ पटकन शिजते, जास्त काही पाण्याची गरज पडत नाही. आता आपण हे झाकण लावून घेऊ. हरभऱ्याच्या भाजीचं हे वरण आहे. कुकरच्या झाकण लावून मस्तपैकी 2 शिट्ट्या काढून घेऊ. हे पहा, आपली मस्तपैकी हरभऱ्याची भाजी हे डाळ मुगाची मस्त शिजलेली आहे. पहा किती छान झाली. हे पहा, फोडणीसाठी आपण लसण वाटून घेतलेला आहे, लाल तिखट, चिंचेचे 4-5 असे छोटे छोटेसे तुकडे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ. आता आपण याला फोडणी देऊन घेऊत. हे पहा, आपण पातेल्यामध्ये तेल फोडणीसाठी ठेवून घेतलेलं आहे.
तेल गरम झालं आहे का आपण चेक करून पाहू. हे पहा, मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. आपण जे लसण ठेचून घेतलेलं आहे ते लसण टाकून घेऊ पहिल्यांदा. लसण झालं की लाल तिखट टाकून घेऊ. आणि लाल तिखट झाल्यानंतर आपण जे ही डाळ शिजवून घेतलेली आहे हरभऱ्याच्या भाजीचं वरण, हे पहा, आता आपण चिंच जे घेतली होती ती चिंच टाकून घेऊ, चवीनुसार मीठ. हे पहा, उकळी पण येत आहे. मस्तपैकी एक चांगली उकळी काढून घेऊ. आपल्याला ह्याला काही शिजवायची गरज नाही, कारण आपण कुकरमध्ये पहिल्याच 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. छानपैकी गदगदीत एक मस्त उकळी काढून घेऊ. पहा, उकळी पण येत आहे आपल्या भाजीला. हे पहा, किती मस्तपैकी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. वरणाला हरभऱ्याचं वरण म्हणा किंवा हरभऱ्याची भाजी म्हणा, रस्सा भाजी. आता आपण शेगडी बंद करून घेऊ. हे भाजी काढून घेऊ. हे पहा, आपली मस्तपैकी हरभऱ्याची भाजी, रस्सा भाजी म्हणा किंवा हरभऱ्याचं वरण म्हणा, मुगाची डाळ टाकून तयार झालेली आहे. हरभऱ्याच्या सीझनमध्ये हरभऱ्याची भाजी आपण जे खुडून आणतो तेच हरभऱ्याची भाजी वाळू घालायची. उन्हाळ्यामध्ये हे भाजी खूप छान लागते चवीला. आणि आपण त्याच्यामध्ये 2-3 चिंचेचे बुटूक टाकलेले आहेत, ते तर खूपच ह्या भाजीमध्ये पहिलेच ह्या भाजीला आंबा राहते आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी चिंच टाकली तर खूपच छान लागते आंबट.
यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच तुम्हाला Rani Dahiphale रेसिपीमध्ये नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स राहतात, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा. व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला त्याच्यामधले पूर्ण टिप्स समजतील. थोडंसुद्धा तुम्ही व्हिडिओ पुढे केला किंवा थोडासा पाहिला तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये काय टिप्स आहेत ते समजणार नाहीत. आपण हिवाळ्यामध्ये तर हरभऱ्याची भाजी ओली खातोच सुकी करून, पण असं जर आपण वाळवून ठेवली तर आपल्याला ज्यावेळेस आपल्याला भाजी खाऊ वाटेल हरभऱ्याची त्यावेळेस आपल्याला भाजी करून खाऊ शकतो आपण. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.